18 जानेवारी 2024ला आनंद भरोसे यांच्या निवासस्थानावर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. रस्ते कामाच्या मंजुरीस भाजपाचे प्रयत्न कारणीभूत, आनंद भरोसे यांचा दावा. विरोधकांवर जोरदार टीका. पत्रकार परिषदमध्ये महानगरपालिका हद्दीतील चार रस्त्यांच्या कामाच्या निविदा प्रक्रियेस महायुती सरकारनेच मंजुरी बहाल केली असून त्यासाठी आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर, आपण स्वतः व इतर लोकप्रतिनिधी पदाधिकाऱ्यांचा सततचा पाठपुरावा कारणीभूत ठरला आहे, असे भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख आनंद भरोसे व अन्य नेते मंडळींनी केला. विरोधकांनी महाविकास आघाडीने यांचे श्रेय लाटू नये. 10 वर्षात तुम्ही काय दिले हे परभणीकरांना सांगावे, असे ते म्हणाले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना 6 महिन्यापूर्वीच आपण पत्र पाठवून रस्ते कामावरील स्थगिती उठवावी अशी मागणी केली होती. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशीही वारंवार संपर्क साधून परभणीकरांची बाजू मांडली. त्यामुळेच चार रस्त्यांच्या 62 कोटी रुपयांच्या कामाच्या निविदा प्रक्रियांना मंजुरी मिळाली. त्यामुळे याचे श्रेय महाविकास आघाडीने लाटू नये. उलट पक्षी गेल्या 10 वर्षात महापालिकेत काय दिले, दिवे लावले हे जनतेला सांगावे, असे आवाहन भरोसे यांनी केले. यासह वैद्यकीय महाविद्यालयास महायुतीनेच मंजुरी व निधी दिला. 150 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजनाही महायुतीनेच मंजूर केली. सीसीआयच्या कापूस खरेदीलाही महायुतीनेच हिरवा कंदील दिला. त्यामुळे आपण जे केले तेच सांगतो आहोत, तेही पुराव्यानिशी. विरोधकांनी श्रेयापोटी त्याविषयी गप्पा मारू नयेत, असा टोला भरोसे यांनी लावला. दरम्यान यावेळी सुनील देशमुख, प्रशांत सांगळे, सौ मंगल मुदगलकर, शेजावळे, अतिक पटेल, हम्मू चाऊस आदी उपस्थित होते.
कोणतं काम मंजूर होतंय म्हणजे मंत्रालयात तुम्ही काम मंजूर करण्यासाठी जातात का तिथं कोणती कामं मंजूर होत आहे आणि त्याच्यावर आपला आयता डोळा ठेवायचा आणि आयतं क्रेडिट घ्यायचं, हे काम मला वाटतं या ठिकाणच्या परभणीतल्या लोकप्रतिनिधीचं सातत्यानं चालू आहे. मग तुम्ही जर काही नाट्यगृह आणलं म्हणताय तर नाट्यगृह का कंप्लीट केलं नाही तुम्ही? परभणी शहरामध्ये आज परभणी शहराची इतकी अवस्था बिकट झालेली आहे. ज्या वेळेस आम्ही हे अक्षदा वाटपाचे कार्यक्रम हे अयोध्येच्या मंदिराच्या अनुषंगानं चालू असताना प्रत्येक ठिकाणी आम्हाला म्हणलं जातंय की आमच्या रस्त्याचं भाग्य कधी उजळलं. मग तुमच्यात जर का एवढी धमक आहे, इथं बसून तुम्ही जर का निधी प्राप्त करत असताल तर तुमच्यामध्ये तशी धमक आहे तर मग परभणी शहराच्या विकासासाठी निधी का आणत नाही तुम्ही? तुम्हाला साधं नाट्यगृहाला 5 कोटी रुपये निधी कमी पडतोय तर तुम्हाला ते सुद्धा आणणं होईना.
मग तुम्ही आयत्या पिठावर रेगोट्या ह्या ओढू नका. तुम्हाला परभणीकरांनी 10 वर्ष दिलेत, एक नाही दोन नाही 10 वर्ष तब्बल पहिली टर्म दिली, दुसरी टर्म दिलेली आहे. तुम्ही त्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय दिवे लावलेले आहेत? तुम्ही जर काय खऱ्या अर्थानं जर का तुम्ही निधी जे काय आणला ते सांगा ना लोकांना, हे मी आणलं ते मी आणलं. मग लोकांना सातत्यानं तिथं आम्ही ज्यावेळेस घेतो, आमचे सगळे नगरसेवक ज्यावेळेस जातात त्यावेळेस त्या भागातील लोक त्यांना म्हणतात की बाबा आमचा रस्ता करा, आमच्या नाल्या करा. आपण आपलं घर कसं चलल एवढंच मला वाटतं या परभणीच्या लोकप्रतिनिधीने केलेलं आहे. आज परभणीच्या या आज परभणीमध्ये जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज झाले, मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या मेडिकल कॉलेजच्या अनुषंगानं पुढाकार घेऊन हे मेडिकल कॉलेज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सर्वसामान्य जनतेसाठी दिलेले आहे. त्यासोबतच परभणीकरांची पाणी पुरवठ्याची योजना आहे ती सुद्धा त्यांनी बघितलं नाही की बाबा ह्या महानगरपालिकेवर कोणाची सत्ता आहे, पण माझा परभणीकर आम्ही ज्यावेळेस हे निवेदन देतो त्यावेळेस एक आपला परभणीकर कुठं या ठिकाणी तहानलेला नसू नये, त्याच्या घरी पाणी पोहोचलं पाहिजे या अनुषंगानं आम्ही त्या सुद्धा याच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी जवळपास 150 कोटी रुपये, बरोबर आहे मंगल, बरोबर सुनील, 150 कोटी रुपये परभणी शहराच्या या पाणी पुरवठा योजनेसाठी दिलेले होते. आज पुन्हा आज सांगितलं की काल आम्ही एक पियुष गोयल साहेबांचं वस्त्र उद्योग मंत्रालय नवी दिल्लीच्या ज्यावेळेस आम्ही या कृषी महोत्सवाच्या अनुषंगानं परभणीमध्ये देवेंद्र फडणवीस आले असता त्यांनी आम्ही सातत्यानं त्यांना आम्ही त्यावेळेसपासून एका पाठपुरावा करत होतो की जे 2014-15 पासून जे CCI या परभणी शहरातलं बंद झालेलं होतं, परभणी तालुक्यातलं बंद झालेलं होतं, त्यावेळेस त्यांना आम्ही सातत्याने पाठपुरावा केला की CCI या परभणी शहरामध्ये चालू करावं. त्या अनुषंगानं कालही त्याचं निविदा निघाले की CCI खरेदी करण्यासंदर्भात ज्या कोणी जिनिंगचे आहेत ते 22 तारखेपासून तीही सुद्धा निविदा या ठिकाणी म्हणजे सुरू होणार आहे. CCI सुद्धा सुरू होणार आहे. वस्त्र उद्योग मंत्री मी खरोखरच आभार व्यक्त करतो, कारण परभणीमध्ये कापसाचं आवक ही जवळपास या सीझनमध्ये, कापसाच्या सीझनमध्ये 7 ते 8 लाख क्विंटल असायची. मग 2014-15 पासून हे CCI बंद झाल्यानंतर आपण बघितलं की परभणीचं ते मार्केट ही ठप्प होत गेलेलं आहे. एक CCI आल्यानंतर काय परिणाम होतो? CCI आल्यानंतर मार्केटमधलं चलन, मार्केटमधली वर्दळ ही चालू होती. कारण CCI आल्यानंतर CCI मोठ्या प्रमाणावर कापूस खरेदी करते. जी CCI हे जी किंमत आहे, हे जे शेतकऱ्यांना जो भाव दिलेला असतो ते लगेचच 6-7 दिवसामध्येच नाही का त्याच्या खात्यामध्ये जमा होतो. आणि जमा झालेला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेली जी रक्कम आहे ती रक्कम आपल्याच या परभणी तालुक्यामधले, परभणी शहरामध्ये व्यापाऱ्यांच्या या खरेदीमध्ये उपलब्ध होती. अशा अनुषंगाचं काम आम्ही या ठिकाणी मार्केट कमिटीची ज्यावेळेस निवडणूक होती तर आमचा नारा तोच होता की आम्ही सातत्यानं सांगितलं त्या ठिकाणी की शेतकऱ्यांना सांगितले की आम्ही आल्यानंतर आम्ही जरी 4 जण या ठिकाणी निवडून आलो असतो तरीही 4 जणांनी आमची भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी CCI आणण्याचं आम्ही या ठिकाणी वचन दिलेलं होतं आणि ते काल पूर्तता झाली. असं सगळेच कामं आम्ही मनानं काही सांगत नाहीत, जे की जे केलेलं आहे ते कागदावर सुद्धा दाखवतो. मला वाटतं की जर का ह्या लोकप्रतिनिधीनं आपली धमक आणि आपलं जर काय वजन खरोखरच त्या सरकार दरबारी असेल तर त्यांना चॅलेंज देतो की त्यांनी नाही का विकास निधी आणावा.
लोकही जसं की काल वरपुडकरांनी आणि आज शिंदे गटाचे माजूलाला यांनी श्रेय घेतलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांना याच कमिटमेंटवर आम्ही पक्षप्रवेश केला आहे. वरपुडकरही काल म्हणले की सगळं क्रेडिट आमचंच आहे, आम्ही आटोकाट प्रयत्न केले आणि त्यानंतर निधी आला. आता तुम्ही डिमांड करायलेत की क्रेडिट आमचंच आहे म्हणून.
नाही, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की हे ज्यावेळेस नाही का रस्त्याची वर्गीकरण केलं आहे ते ज्या ठिकाणी म्हणजे त्यावेळेसचे जे महानगरपालिकेतले जे कोणी सदस्य असतात मग त्यामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे पण आहेत, त्यासोबतच कोणी जे काय असेल तर त्यांनी वर्गीकरण बदललं आणि त्यावेळेस ते वर्गीकरण बदलल्यानंतर माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी तो निधी मंजूर केला. आमचं त्यावेळेस म्हणणं तर तुम्हाला ते म्हणले की काल वरपुडकर साहेबांनी जी प्रेस घेतलेली आहे शेवटी त्यांनी आभारही सुद्धा नाही का आपलं सरकारचे मानलेले आहेत आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्याचे सुद्धा आभार त्यांनी व्यक्त केलेले आहेत. मग सरकारनं हे बघितलं नाही की या ठिकाणी कोण काम आहे, पण फक्त आपला परभणीकर रस्त्याविना तरसू नये बस एवढंच त्यांनी केलं की मागचा जो उठाव होता, मागेही बघा आपल्या ज्यावेळेस शासन आपल्या दारी जो कार्यक्रम झालेला होता, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी म्हणलं की एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्र्यांना म्हणलं की देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणलं, अजितदादांना सुद्धा म्हणलं, आम्ही तिन्ही पक्षाचे जे आहेत नेते मंडळीला आम्ही तिन्ही पक्षाच्या या परभणीतील आपल्या शिंदे साहेबांच्या शिवसेना असेल की अजितदादांची राष्ट्रवादी असेल, ह्या सर्वांनी नाही का एकच आम्ही विनंती केली की त्या ठिकाणी आमच्या परभणी शहरातील रस्त्याचा निधी ह्या मंजूर झाला पाहिजे, असं आम्ही वक्तव्य केलेलं आहे आणि त्या माध्यमातून हा निधी प्राप्त झालेला आहे.
मग आता 1.5 वर्ष झाले भाऊ हा निधी पॉज होता, केवळ त्रुटी छोट्या मोठ्या कारणावर. मग आता 1.5 वर्ष परभणीकरांना कोंडीत पकडलं, याचा कोण जबाबदारी घेणार? 1.5 वर्ष खड्डे झाले, खड्डेच खड्डेमध्ये प्रवास केला परभणीकरांनी. सुनील भाऊच्या वार्डमध्ये तर काय बुरा हाल आहे रस्त्याचं, त्या त्या रत्नाकर गुट्टे फिरले त्या रस्त्यावर, मग याला जबाबदार कोण?
नाही नाही, तेच तुम्हाला सांगायचं की कोणतंही काम जर काय व्यवस्थित म्हणजे करायचं झालं तर त्याला थोडासा वेळ लागणारच झालं. मग जे पहिले ज्या सरकारमध्ये व्हायला पाहिजे होतं त्या सरकारमध्ये झालं नाही, त्यावेळेस तर निधी काय उपलब्ध झालेला नव्हता, फक्त मंजुऱ्या झालेल्या होत्या आणि निधी उपलब्ध नसल्यामुळं त्या गुत्तेदाराने काम केलेलं नाही. मग तो टाइम पिरियड जर काय झाल्यानंतर एक पद्धत असते आणि एक नियम असतात की त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी बसवायच्या असल्या तर त्याला वेळ लागणार झाला.
तुम्ही गडबडीत घेतलेला निर्णय होता महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून.
इतरत्र नाही, इतरत्र हा विषय आता कसा असतंय की निधी ज्यावेळेस आता हे जे मंजुरी आलेली आहे ह्या मंजुरीच्या व्यतिरिक्त आता निधीच प्राप्त नव्हता, हा फक्त मंजुऱ्या होत्या, निधी प्राप्त नव्हता. मग ही सगळी निधी समजा आता आता निधी जर का टाकायचा असला असता, निधी जर का असला असता तर आपण त्याला वर्ग केलं असतं, पण निधीच नव्हता. आणि त्यानंतर नाही का जी प्रोसेस करायची होती, मग दुसरा जर का निधी आपण जरी आपल्याला नसतं परभणी शहरातलेच रस्ते दुसरीकडे जर का हे वगळायचे असले तर त्याला नाही का आणखीन 1.5 वर्ष आणखीन वेळ गेला असता त्याचा. मग आपण म्हणलं की
तसे काही नवीन प्रस्ताव दिले गेले होते.
नाही, मी 2 प्रस्ताव दिले, त्याच्यातला सुद्धा नाही का एक हे तर 4 मंजूर झालेत, पुन्हा आणखीन एक आपला प्रस्ताव त्या ठिकाणी आहे, तोही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. तो म्हणजे ठाकरे कमान ते पारदेश्वर मंदिर हा जवळपास 13 कोटीचा रस्ता, हा 13 कोटीचा रस्ता तोही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे.
भाऊ, आपण आता विचार केला, काही दिवसापासून 1.5 वर्ष तर गेलाच याच्यात. 1.5 वर्षामध्ये लोकांनी अडचणी फेस केल्या, तुम्हीही केल्या. मग निधी तर उशीर झालाच द्यायला, पण आता हा 15 दिवसातला आपण घडामोडी बघितल्या सगळ्या. समजा यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 50 लोक गेलो म्हणून निधी आला. अजित पवारांनी सुद्धा निधी देण्याचा अधिकार त्यांचे आहे निधीचे, तर त्यांना इथं लोकसभा लढायची म्हणून त्यांनी निधी दिला. तुमचं काही नसल्यामुळे तुम्ही म्हणताय आम्ही केलं, म्हणजे नेमकं केलं कोणी हा एक प्रश्न आहे.
सरकार.
नाही नाही, सरकार आहे, पण सरकार आहे मग तुम्ही सरकार मग माजूलालाच्या प्रेसला तुम्ही पाहिजे होते का तुमच्या प्रेसला माजूलाला पाहिजे होते?
नाही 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 ऐका ना,
सरकारने केलं ना, सरकारमधले घटक पक्ष आहेत ते, मग ते तुमच्या प्रेसला तुम्हाला वेगळे घ्यायची गरज काय पडली प्रेस?
नाही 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 मी तुम्हाला तेही सांगतो. मी माजूलाला यांनी प्रेस घेतली म्हणून आम्ही प्रेस घेतली असातला भाग नाही.
सरकारमध्ये आहे ना,
पहिले प्रेस मला वाटतंय की वरपुडकर साहेबांची झाली.
नाही तो तुमच्या विरोधकच आहे ना, ते त्यांचा विषय तुमचा नाहीच आहे, तुमच्या विरोधकच आहे.
हा, आणि आम्ही तेच म्हणालो ना, एकनाथ शिंदे साहेबांनाही आम्ही ती व्यथा मांडली, अजितदादांकडेही मांडली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे सुद्धा आम्ही मांडली.
नाही माझा हा
पण आम्ही तुम्हाला दाखवायलोच ना, आम्ही असं म्हणून का आम्ही जे पत्र दिलेले, मी काल मला समजल्यानंतर मला आत्ता हे सकाळी माझ्या हातात पडलं पत्र, मी घेतलेले.
दुसरा एक प्रश्न आहे असं म्हणजे आपल्याकडं समजा हे 62 कोटी आले आणि पूर्वी आपल्या बंधाऱ्यांसाठी बरेच कोटी रुपये आले आणि हे सगळं पाहताना लोकांच्या गरजा आहे या सगळ्या. तसं मग नाट्यगृह लोकांची गरज वाटत नाही का तुम्हाला सरकार म्हणून, जबाबदार एक तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून? म्हणजे 5 कोटीसाठी तुम्ही बोलता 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 5 कोटी ते आणू शकत नाही, पण तुम्ही जर मोठापणा दाखवला तर ते 5 कोटी येऊ शकत नाही का लोकांसाठी?
मला तेही सांगतो, आम्ही त्याची मंजुरी घेतो, 5 कोटी रुपये आम्ही घेऊन टाकतो. पुन्हा नंतर नाही का जशी तिथून नाही का निघालं, जसं पत्र निघालं की इकडे महानगरपालिकेला कुलूप.
हा
मग तुमच्यामध्ये एवढे जर का कुलपाला नाही का जर का कुलूप लावलं की पैसा निधी येतो, तर मग लावा कुलूप. आता हे याचंच बघू ना, PWD ला तुम्ही कुलूप लावल्यानंतर निधी आला, मंजूर झालं, पैसे आले, तर मग महानगरपालिकेला कुलूप लावा की मग 5 कोटी रुपये येतात का बघू ना. आम्हालाही पाहायचंय ते.
आम्ही नागरिक म्हणून येत नाही असं समजू, पण तुमचं जर समजा तुमच्याकडे कोट्यावधी रुपये तुम्ही आणू शकता, पण तुम्ही 5 कोटी
त्यांना क्रेडिट भेटू नये म्हणून ते काम होऊ देणार का तुम्ही?
काय झालेलं आहे तुम्हाला आता या ठिकाणी तुम्हाला सांग,
म्हणजे लोकांपेक्षा राजकारणाला जास्त बरं आहे का असं मला म्हणायचं.
नाही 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 आता आता
आमदार राहुल पाटील यांना क्रेडिट भेटेल म्हणून तुम्हीच काम लांबवायला असं आहे.
असं आहे
आता तुम्हाला सांगतो मी की या ठिकाणी हे जे नाट्यगृह होतं, हे नाट्यगृहाची मंजुरी देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस नाही का मुख्यमंत्री होते त्यावेळेस झालेली होती. बरं, आता हे नाट्यगृह करायचं कुठं या अनुषंगानं आपले संपर्क मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये त्यावेळेस तर सांगावं बरं का, हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी महानगरपालिकेच्या नाट्यगृहाच्या अनुषंगानं बैठक लावली होती नागपूर या ठिकाणी.
घोषणा केली होती.
बाई, हे नाट्यगृह आता या ठिकाणी जिथं नाही का, आता हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे सगळं, मागं शटल ग्राउंड आहे. त्यावेळेस
नाही नाही भाऊ, मला मला फक्त हे म्हणायचं आहे का 5 कोटीसाठी थांबलेला आहे
नाही नाही ते सांगतो ना मी तुम्हाला, नाही नाही ते तुम्हाला सांगतो ना, तुम्हाला ते सांगतो, तुम्हाला जी गडबड म्हणजे ती जी लोकप्रतिनिधीला जी गडबड सुचू लागली ना ते सांगतो मी, त्याच्या अनुषंगाने सांगतो की आमचा मानस होता की नाही का ते जे नाट्यगृह आहे की एकदम अद्ययावत झालं पाहिजे, कंजेस्टेड झालं न पाहिजे. म्हणून आम्ही जी सुचवलं होतं की लोकमान्य नगर येथील जायकवाडीची जागा त्या ठिकाणी हे नाट्यगृह करण्याचा आपला मानस होता.
प्रस्तावित.
मग या लोकप्रतिनिधीनं आपण दाखवलं की बाबा ह्या ठिकाणचं हे नाट्यगृह हे इथं इथं केलं पाहिजे, ताबडतोब झालं पाहिजे. म्हणजे नाही, मग तुम्हाला नाही का ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस बैठकीला बोलवलो त्यावेळेस तुम्ही बैठकीला येत नाही, त्यावेळेस ते हे नंतर युतीमध्येच होते ना, मग त्यावेळेस नागपूरच्या बैठकीला आले नाही बोलून सुद्धा. मग तुम्हाला हे नाट्यगृह या ठिकाणी करून तुम्हाला काय याच्यामधलं काय वर्चस्व निर्माण दाखवायचं होतं का? मग तसं तुम्ही एवढी गडबड, तुम्ही नाट्यगृह बदल जागा त्या जागेवर करण्याचं एवढी गडबड तुम्ही केली, तशीच आता निधी आणण्याची गडबड तुम्ही करा ना.
ते तसं होत नाही असं समजून तुम्ही करू शकतात का असं मला म्हणायचं.
आणणार आम्ही तर आणणारच आहे सर.
कधी पण आम्ही आणणारच ना कधी.
नाही आणणार आम्ही.
आम्ही आणणारच आहे.
ते अपेक्षित आहे लोकांसाठी, त्यांच्यासाठी नाही पाहणार.
आम्हाला हे बघा, आम्ही नाही का त्याच्यासारखा हलकट धंदा करणारे आम्ही नाही आहेत.
त्यात
सर, आम्ही 62 64 भैया व्यंकटराव हरिभाऊ आम्ही सगळ्यांनी आणले.
5 नाही 10.
नाही, फक्त जनभावना आहे का ते व्हायला पाहिजे. ते कोणी श्रेय कोणी घ्या, फक्त जसं आता रस्त्यावर सगळे लोक चालणार, तुमच्याच पक्षात चालणार, त्यांच्याच पक्षात सगळे चालणार आहे.
श्रीकांत श्रीकांत शिंदे
त्या नाट्यगृहात पण लोक कॉमन परभणीकर असतील, फक्त ते कुठं व्यासपीठ नाहीये. महापालिका तुमची, तुम्ही जे नगरसेवक होते ते महापालिका 25,000 50,000 रुपये सभागृहाचे घेतात. आहे का कॅपॅसिटी आपल्या परभणीकरांची?
नाही नाही,
मग तुम्हाला हे जे खंत वाटत नाही का ह्या गोष्टीची, आपला स्वतःचा सभागृह
नाही, बिलकुल.
त्याबद्दल दिलं आम्ही त्यांना बोललो आम्ही.
आपल्या काळात 5,000 होते, आता वाढवले.
म्हणजे 50-50 हजार रुपये ते एक माणूस त्याच्यावर बोलत नाही, म्हणजे ही आपली शोकांतिका नाही आहे का?
नाही बोललो आम्ही एकदा बोललो.
बोल आंदोलन करायला पाहिजे, काहीतरी भूमिका घ्यायला. सरकार तुमचं आहे, तुम्ही 2 मिनिटात त्यांना थांबवायला पाहिजे.
आता
आमच्या काळात 5 होते, आता त्यांनी वाढवले.
म्हणून 50-50 खूप आहे ना ताई, मग 50,000 म्हणजे
नाही नाही
हो, बिलकुल.
सोपं नाही.
परभणी करायला या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आणि शिवसेनेचा खासदार केव्हापासून लाभलेला आहे?
तुमच्या सपोर्टचं लाभलं नाही, तुम्ही दिले ते निवडून, आम्ही थोडी दिले.
परभणीला आलं म्हणून तो
आता कुठे शिवसेनेचे उबाट्याचा आहे ना.
युती तुमचीच आहे ना. थांबा थांबा चव्हाण भाऊ, युती तुमची ना.
40 वर्षापासून कंटिन्यू आहे.
हो हो, चुकी तुमची आहे, आम्ही थोडी दिलंय, तुम्हीच निवडून दिलाय त्यांना. चुकी तुमची होती.
हो, मागच्या वेळी तुम्हीच त्या तिथं उभे होता शून्य वकिलाच्या घरासमोर,
हा, आम्ही थोडी दिलंय.
हो.
मतदान टाका मतदान टाका म्हणून टाकलं आम्ही.
आम्ही थोडी टाकलं तेव्हा.
आमची चूक झाली ना.
चूक झाली, आता करणार नाही. तुम्ही सहकार्य करा, चूक करणार नाही त्यांना.
आता विषय आमचा पण
आमची चूक झाली ना. आम्हाला वाटलं ते काही हिंदुत्वाच्या नावाने येतात.
आमची बी झाली, माझी लालाची झाली.
माजुलाची काय झाली?
नरेश चंद्र पठाण.
त्या नागरेला हे कोणी दिलं नाही, माझी.
चला, झालं का?